Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
हा जो 32 एकर आहे, कसलं त्यांनी हे ठेवलंय? पूर्ण आपल्या पात्रातच आहे नदीचा. हा पण नदीचंच पात्र आहे पूर्ण. मग नदीच्या पात्रातच त्यांनी हे बांधलंय. कसं त्यांना परवानगी दिलं गेलं? हां, कलेक्टर कसे काय असे डायरेक्टली देतात असे परवानगी? इरिगेशन डिपार्टमेंटच्या परमिशन नाही तर?
कारण
नाही, नदी पात्रात आहे, दिसत आहेत ना पूर्ण आपल्याला इथं भातसा.
येणे हां
आणि भातसा तर नोटिफाईड रिव्हर आहे. त्या परमिशन ठीक आहे, NA बिने तर कसं दिलं गेलं मग?
आमची पण
नाही, एरिया एरियाकडे.
जर आधी नदीच्या फ्लड प्लेन्स आहेत त्याच्यावर NA पण कसं दिलं गेलं? हां, आणि हा मेन तर एवढा 32 एकर हा फेमस जागा आहे. 32 एकर म्हटलं तर हा 32 एकर कोणी दिलं, कसं दिलं, कुठल्या परवानगीच्या अंडरमध्ये आणि नदीच्या पात्रामध्ये?
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
तर इथे बघा, ही भारंगी नदी आली, भारंगीचं कॉन्फ्लुएन्स.
पोरं इथेच नेली ना.
ये डॅम के ऊपर. आता तुम्ही सांगा, यांचा जो पूर्ण हा जो 32 एकरचा जो आहे आणि इथूनच आपली भातसा नदी वाहते. तर आपण बघितलं हा जो पंपिंग स्टेशन आहे, हा रॉ वॉटर करत असणार ते पंपिंग.
हो. नाही नाही, ही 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 एकदा विचारता येईल कोणाला, कोणाचं दुसऱ्याचं ते नाही का मॅडम, एवढं मोठं आहे आणि प्रॉपर स्ट्रक्चर आहे ना.
आणि ही जी आहे ना, नाही नाही, हा ठीक आहे, आपण आता ते विचारू तिथे. पण पण एक मिनिट, मी सांगते ना.
हां,
आता ही जी पूर्ण आपली नदी आहे, हा ही इथून अशी भातसा वाहते आणि इथून मी दाखवली, ही मध्ये जी येते ती भारंगी आहे. हा इथून म्हणजे हे पूर्ण भातसाचा फ्लो. आता मला तुम्ही सांगा, हा जो 32 एकर आहे, कसलं त्यांनी हे ठेवलंय? पूर्ण आपल्या पात्रातच आहे नदीचा. हा पण नदीचंच पात्र आहे पूर्ण. मग नदीच्या पात्रातच त्यांनी हे बांधलंय. कसं त्यांना परवानगी दिलं गेलं?
ते आता परवा
तहसीलदार ऑफिस, तुम्ही नोंद घ्या. हा जो दिसतोय ना, हा पूर्ण हा पूर्ण जो आहे हा 32 एकर आहे आणि हा मेनली जे मला जे सांगितलं गेलं होतं हा आहे पूर्ण शेतीचा जागा.
इथलं
त्या शेतीच्या जागाला पूर्ण हे यांना देऊन टाकलं गेलं आहे आणि ह्या बिल्डरनी पूर्ण याला 32 एकर म्हणतात आणि असं हे बांधलं गेलं आहे. तर हा परमिशन कोणी दिलं, कसं दिलं आणि नदीच्या पात्रावर आहे पूर्ण.
कलेक्टर परमिशन आहे मॅडम त्यांची, कलेक्टर परमिशन.
हा, पण कसं दिलं म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंटच्या परमिशन नाही, काय नाही दिलं असेल की नाही ते कन्फर्म करा ना.
बघून घ्यावं लागेल.
एवढा मोठा कॅम्पस कसं काय बांधला जातो आणि नदीच्या पात्रात आहे बिलकुल, आणि दोन दोन नदी आहे, असं पण नाही की म्हणजे इकडनं एक कॉन्फ्लुएन्स आहे आणि इथे एवढा मोठा नदीचा आहे, मग कसं काय बांधलं गेलं? आणि आपल्याकडनं काही कारवाई मिस्टर डोकने?
मी सांगतो मॅडम, माझं तसं हे नाही ज्युरिडिक्शन, मी सांगतो साहेबांशी चर्चा
हां हां, नाही नाही, ज्युरिडिक्शन नाही, पण हे याच्याबद्दल आपण आधी पण एक वर्ष झालेलं, आधी पण आपले टीम असेच आपण जेव्हा आलो होतो दाखवलं गेलं होतं. ऑलमोस्ट एक वर्ष झालं याला पण दाखवून. आणि एवढ्यात आता बघितलं तर किती इथपर्यंत आलाय हा घर. तुम्ही जर माझ्या मागचा जर व्हिडिओ वगैरे पाहिला तर इथपर्यंत नव्हता, आता तर हे वाढत वाढत चाललंय पूर्ण. आणि ह्या गावातला पूर्ण इरिगेशनचा जो क्षेत्र आहे ते पण कमी केलं गेलं पूर्ण. इरिगेशनला NA करून वगैरे कसं दिलं मला माहित नाही, पण मेन आहे बिलकुल नदीला लागून आहे. आणि जेव्हा मोठी पूर बीर येईल आणि आतमध्ये जाईल परत तुम्ही कॉम्पन्सेशन देत बसणार. हा हा आपल्या देशचा विचित्र एक रूल आहे की आधी द्यायचं बांधायला आणि नंतर त्यांना कॉम्पेन्सेशन पण द्यायचं, चुकीचं केलं तरी त्यांना कॉम्पेन्सेशन द्यायचं फ्लडच्या नावाने. हां, कलेक्टर कसे काय असे डायरेक्टली देतात असे परवानगी इरिगेशन डिपार्टमेंटच्या परमिशन नाही तर कन्फर्म तरी करा ना.
कन्फर्म करतो मॅडम.
हां, कारण मी ते विचारली होती रवी पवारजींना लास्ट टाइम पण विचारली होती, नाही कसलंही परमिशन नाही आहे म्हणाले.
बादचा हावरे हां नसेल मग, पण
मग तहसीलदार काय करतात? तहसीलदार का रिपोर्ट करत नाही?
नाही, त्यांची खाजगी जमीन आणि NA permission आहे त्यांची.
हां,
हा, फक्त आता ते नदीपात्रात आलंय का ते बघायला पाहिजे.
येणे केले का? कारण
नाही, नदीपात्रात आहे, दिसत आहेत ना पूर्ण आपल्याला इथं भातसा.
येणे हां
आणि भातसा तर नोटिफाईड रिव्हर आहे, असं पण नाही की हे नोटिफाईड नाही आहे.
हा,
नाही, मोठी रिव्हर आहे ना
तर तुम्ही फ्लड हां, आणि तुम्ही याच्या फ्लड प्लेन्स वगैरे बघा ना आणि त्याच्यातनं तुम्ही यांना दाखवा की हे नाही.
याची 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 फ्लड प्लेन पण आहे, याची रेड लाईन प्लेन पण आहे.
माहीत आहे ना, म्हणून तर बोलते की त्यांना ते तरी दाखवा ना की हा फ्लड प्लेन्सवर त्यांनी कसं काय बांधलं हे सगळं.
चालेल ना.
हां, हे आधी पण दाखवून झालेलं आहे, तर हे सगळ्याचा जरा विचार कर.
त्यांच्याकडून NAची परमिशन बघून घेऊ आणि मग त्याच्याप्रमाणे.
हां, घ्या ना त्यांचे कागद घ्या, आपलं पण हे करा, आमचे पण.
नाही, NAचा परमिशन ठीक आहे, NA बिने तर कसं दिलं गेलं मग?
नाही, एरिया कळेल.
जर आधी नदीच्या फ्लड प्लेन्स आहेत त्याच्यावर NA पण कसं दिलं गेलं? आणि मेन आहे की एवढा मोठा जमीन जो शेतीच्या जमीन होता इथे, मी लास्ट टाइम तालुका कृषी अधिकारी आमच्या सोबत होते, हे पण नोंद करूनच घ्या तुमच्या मिनिट्समध्ये. तालुका कृषी अधिकारीला आणून मी येथे दाखवलं की हे जर कृषी, कारण हा जर नदी आहे याच्या बाजूला पूर्ण क्षेत्र आपल्या याच्या शेतीचं आहे, मग याच्यावर असे बिल्डिंग्स बांधायला देतात कसं? हां, आणि एवढा वर्षापासून चालू आहे ढोकणे. माझा हाच ते तुम्ही माझ्या जे आक्षेप काढत होते ना मॅडम, तुम्ही असा शब्द बोलता, असा करता, अरे आपण एवढ्या वर्षापासून, मी एवढा लांबून येऊन जर दाखवू शकते, हा तर तुमच्या ज्युरिडिक्शन्स ना, भातसा नदी तर तुमच्या ज्युरिडिक्शन्स आहेत. आणि दाखवून देऊन सुद्धा योगेश पाटील असताना, परत हे रवी पवार असताना दाखवून दिलं गेलंय, मग काय याच्यावर कारवाई होत नाही? आणि इथे पण बघा, त्या बाजूला पण ती पण काय आहे, ती स्ट्रक्चर पण बघा जरा काय आहे.
बंगलाच दिसतोय तो.
हां, ते पण फाइंड आउट करा.
बघून आता ते हे झालं की ते पण लक्षात येईल.
हां, इथे पण बघा, इथे तर हा आता बांधला गेला, हा आधी नव्हता, हा स्मशान नव्हता, आता मला दिसते.
नाही, ते स्मशान आहे, स्मशान आहे.
लास्ट टाइम मी आली होती तर मला स्मशान दिसला नव्हता.
नाही, ते ते जुनं दिसतं मॅडम, म्हणजे एकंदरीत त्याचा अवतार पाहतो.
तरी नाही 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 नाही, मी माझ्या तुमच्याकडे, मी माझ्याकडे सगळं हे आहे, मी दाखवून देते.
नाही, ठीक आहे, ठीक
इथे तर आपलं हे आहे, हां हां, पंप हाऊस आहे.
आहे. तो हे तो आपला पंप हाऊस आहे त्याचा,
हां, आणि इथे ह्या MJP वाल्यांनी ते हे बांधलंय, है ना.
त्यांची आहे पंपिंग
तर असं सगळं आहे, पण कसं होतो सगळं म्हणजे चुकीचा हा जो आता हा एकच दिसते, पण तिथे ना अजून दोन आहे, कारण हे मोठे मोठे झाड झाले म्हणून ते दिसत नाही आता.
मध्ये का पाण्यामध्ये. हां, झाडामुळे.
आणि इथे पण एक मध्ये दिसला होता, तिथे बघा मध्ये दिसते थोडासा असा, ह्या जसं ते हे पंप हाऊस सारखं दिसते, त्याच्या पुढे पण दिसते. असे बरेच आहेत आतमध्ये तुम्ही जर गेले तर. हा रिसॉर्ट कोणी बांधलाय तिथे ते बघा. हां, आणि हा मेन तर एवढा 32 एकर हा फेमस जागा आहे. 32 एकर म्हटलं तर हा 32 एकर कोणी दिलं, कसं दिलं, कुठल्या परवानगीच्या अंडरमध्ये आणि नदीच्या पात्रामध्ये? बघा किती फिशेस वगैरे आहे, लांब आहे, इथे आहे म्हणून पाणी किती स्वच्छ आहे. किती फिशेस दिसत आहेत, दिसते ना, खूप फिशेस आहे आणि पाणी स्वच्छ आहे एकदम बिलकुल. पण आता हे जे असे बिल्डिंगवाले आले तर ते पण सगळं सांडपाणी सोडत जाणार, मग हे सगळं जाणार. मग आता काय कारवाई करणार, किती दिवसात करणार आणि काय सांगणार सांगा, नाहीतर परत पुढच्या वेळेला एक वर्षांनी मॅडम येईल, परत तेच म्हणणार आम्ही सांगतो, आम्ही करतो, हा चालू राहील नाही का.
नाही मॅडम, आता नाही नाही, तसं तसं नाही तरी
हा पंपिंग स्टेशन पण कोणी बांधलं हे आपल्याकडनं परमिशन आहे नाही आहे?
हे मग हे ना, नाही नाही, हे एवढं मोठं असेल तर 100% परमिशन असेल आणि त्याचं हे पण रेकॉर्ड पण असेल 100%.
हां हां, ते बघा जे काही आहे. मला तर आता बोलून मी थकली आता हे सगळं.
नाही ते नाही, ते कोणाचं आहे? नाही, तो आपल्या ज्युरिडिक्शनच नाही. नाही नाही, ठीक.
हा विस्तार अधिकारी काय ॲडअप करणार का?
ते स्टेशन कोणाचं आहे? हे निळं पंपिंग स्टेशन
ते याचं आहे आपलं वाफे ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीचं आहे का कोणाचं? बरोबर ना? हां, ते हे ऑफिशियल असेल मॅडम.
ग्रामपंचायत आहे.
नाही, पण ह्या 32 एकरच्या बद्दल पण काही ॲडअप करा.
हां, तेच त्याची एकदा आहे ना, याने ऑर्डर मागवून घ्या सगळ्या.
नाही, आमची ग्रामपंचायत जी आहे ना, ती फक्त ग्रामपंचायतचं जे गावठाण असतं
हां,
नाही, त्यांची येणे ऑर्डर मागवून घेते,
तिथंच परवानगी देतात.
तुम्ही हां, याने ऑर्डर मागवून घ्या, ते कशा झाल्या ते बघा.
सांगते मी तलाठीला सांगते मागवून.
आपण त्याचा थोडं बॅक फॉलोअप करू. त्याच्यात रेफरन्सेस असतीलच कोणाकोणाचे काय काय.
मॅडम, मागे सांभाळा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक आहे.
मागे हो मॅडम, सरकार
नाही.
मॅडम पुढे या.
या थोडे, या पुढे या.
नको, पुढे या, पुढे या मॅडम.
आम्ही मागे जातच आहे.
मॅडम, या तुम्ही, मी काढतो.
दोन लेडीज इथं गेल्या अजून.
हां
दोन लेडीज आणि मुलगा.
हा, इथंच आहे.
इथे
बरेच जण गेले तिथे.
इथे ना भोवरा होतो जिथं पाणी संत होतं.
खोल आहे का?
नाही,
नाही, खोल नाही,
खोल आहे का?
खोल आहे खोल.
फिरतं पाणी त्याच्यामुळे खाली नाही, बादचा डीप नाही जास्त.
हां. अच्छा.
लास्ट टाइम तर इथे बोटिंग बिटिंग सगळं होत होता. इथे तर बोट बीट लावलेले होते, म्हणजे टुरिझमच्या क्षेत्रासारखं करून टाकलं होतं. इथे बोट वगैरे सोडले होते आणि ते म्हणजे इथे कोणतरी बंगलोवाले जे आहेत त्यांच्याच बोट वगैरे लावून फिशिंग आणि हे ते सगळं चालू होतं.
बोट
आणि टुरिंगचा स्पॉट, हा तिथे बोट वगैरे होते.
नाही, ते पुढे असेल मॅडम, फॉरेस्टवाल्यांची होती ती टुरिझम.
हा नाही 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 नाही, फॉरेस्टवाले पण होते तेव्हा माझ्यासोबत.
भातसाची ना मॅडम डेप्थ खूप नाही का?
हा नाही, हे बोल्डर्स आहेत ना जास्त करून.
नाही नाही, एक जनरल सांगतो, भातसाला ना जास्त डेप्थ नाही, वेलोसिटी जास्त असल्यामुळे ना डेप्थ जास्त बऱ्यापैकी अकोमोडेट होतं.
हा. हम्म, हम्म. ही आली भारंगीमधून. ते बघा म्हशी येतात तिकडनं. हा, बायोडायव्हर्सिटी किती मस्त छान.
बघा
आता टाइम लिमिट सांगा सगळे, कारण हे मी आता खूप 4 वेळा झालंय दाखवून, पण एवढा जर वाढत चाललाय आता, एवढं झाल्यानंतर तुम्ही कसे काय त्या डिसमॅन्टल आणि हे जर डिमॉलिश करायचं असेल, असंच होतं मग की आता डिमॉलिश कसं करायचं, हे काय करायचं, ते काय करायचं.
काय काय नाही याच.
म्हणजे मी दरवेळेला आणून दाखवायचं, आपण तमाशासारखं यायचं, आपण फोटो काढायचं आणि दाखवून द्यायचं सगळ्यांना, आणि मग काय होणार नाही, असं काय होणार की काय आहे. कारण हा पण असंच लास्ट टाइम फक्त हा असं हा एक जो रूफ सारखं बांधलं, ते कशासाठी बांधलं माहीत नाही. सगळं पूर्ण आपल्या नदीच्या पात्रात आहे. आणि हा काही नोटिफाईड रिव्हर आहे असं पण नाही की हे छोटी मोठी नदी आहे ज्याचं काही डिमार्केशन वगैरे नाही. सर्व असून सुद्धा जर एक बिल्डर एवढा करू शकतो आणि दरवेळेला पूर येतं, त्यामुळे पुढे आपला पूर सारखं परिस्थिती तयार होते. इथे आपण नॅरो डाऊन करून टाकलंय, तर त्यामुळे आपल्याला त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे ना.
हो, जॉईन ते आम्ही साईडवर पण आहोत.
तर किती आता किती तुम्ही टाइम लिमिट देताय सगळे मला सांगा, कधीपर्यंत मला समजेल आणि कधीपर्यंत ॲक्शन होईल, त्याच्या एक थोडासा काहीतरी आम्हाला टाइम लिमिट सांगा. बघा किती कॉर्मरंट्स आहेत, म्हणजे मासे किती आहेत याच्या अर्थ. बघा इथे बघा, माझ्या ह्याच्यात आपल्याला दिसत नाही डोळ्यातनं, पण इथे बघा याच्यात दिसते. मासे खूप आहेत याच्यात, भरपूर मासे आहेत.
हो, मास भरपूर मास
जाधवांना पण बोलून.
येस नितीन जाधवजी, तुम्ही बोला आता की काय करणार ह्याविषयी. तहसीलदार साहेबांना त्यांना पण येऊन आता नवीन तहसीलदारला येऊन पण आता जवळपास 1.5 वर्ष झालं, 1.5-2 वर्ष. आणि आधीची पण मी सांगितली होती, ती तर मला काय समजलंच नाही ती कसली प्रकारची तहसीलदार होती. पण आता यांच्यावर मला खूप हे आहे, विश्वास आहे की ते काहीतरी ॲक्शन घेतील. तर आता याच्याबद्दल सांगा की कधीपर्यंत त्यांना कधी आणून दाखवणार आणि याच्या सगळं परमिशन कधी मागून घेणार आणि आम्हाला पेपर कधी शेअर करणार. यांच्या NOC सर्व प्रकारचा कसलं कलेक्टरनी दिला परमिशन, कलेक्टरनी सब्जेक्ट टू काय कंडिशन ठेवून दिलं आहे, कसलं प्रकारचं यांना म्हणजे त्याच्यात काय काय कंडिशन लावलं, मला इमिडिएटली ते पेपर्स शेअर करायचं आहे. हां, आणि ह्या इरिगेशन डिपार्टमेंटचा पण NOC आहे का, कारण बिलकुल नदीच्या पात्रामध्ये आहे. आणि जर सपोज जसं जेव्हा पावसाच्या वेळेला पाणी जेव्हा भरतात कुठपर्यंत पाणी जातं तुमच्याकडनं ते पाहिजे, मान्सून डेटा, ठीक आहे ना, रेनफॉलच्या वेळेला, तर ते पण तुम्ही दाखवा, मार्क करून दाखवा मॅपवर.
आहे. आमच्या याची याचे सर्व आहेत ना, आहेत आहेत.
आणि हां, तर ते जरा दाखवा आणि मग ह्याला कसं ॲक्शन घ्यायचं. आता तरी हा काम थांबायला पाहिजे. हां, मी आता जेव्हा आता गाडीतनं आली तर खूप वाढलं आहे, आधी खूप कमी होता तरी आता तर खूपच जास्त वाढत वाढत तो तर मला वाटतं इथपर्यंत येईल पूर्ण. हां, इथपर्यंत जर आला तर अजून इथपर्यंत येणार. आणि बिलकुल नदीच्या कोस्टल झोनचा तर कसलंही ठेवला नाही, RRZचा सोडून द्या, आता RRZ आपण म्हणत नाही तर CRZचा पण त्यांनी काही हे केलंच नाही आहे. किती सोडायला पाहिजे त्यांनी नदीपासून जागा कन्स्ट्रक्शन करताना?
नाही, आपलं याच्या ब्लू लाईन रेड लाईनवरच असतं मॅडम, अशी काही जागा पण नाही नाही
बरोबर आहे, पण तरी तुम्ही सांगा ना, कारण
200 200 मीटर,
200 मीटर.
आता जो आहे ते तर हां बरोबर, हे प्रॉब्लेम हेच आहे.
200 मीटर.
म्हणजे मी याच्यासाठी त्यांना विचारते कारण शहराचा वेगळा असतो, गावाचा वेगळा असतो, वेगळा वेगळ्या ठिकाणचा वेगळा. तर ते आपण जे म्हणतो, आपण म्हणतो फ्लड प्लेन, पूर्ण फ्लड प्लेन आपल्याला सोडून द्यायला पाहिजे. तर तुम्ही आता फ्लड प्लेनच्या लिमिट्स आम्हाला मार्क करून देणार त्याच्यावर, म्हणजे आपला सॅटेलाईट इमेजवरूनच, हां, कारण आपण 20 वर्ष मागे जाऊन पण ते अर्थ गुगल अर्थचा याच्यात आपल्याला मिळून जाते की की कधी हा कन्स्ट्रक्शन झाला आहे आणि कितपत आलेला आहे, हे सगळं तुम्ही आम्हाला क्लिअर कट मॅपवर पण देणार आणि ह्याचा एक रिपोर्ट द्या.
हां, तेच म्हणतो. ठीक.
हां, कारण ऑलरेडी हा डिमार्केशन हा आहे ह्याचा, हे काही नवीन हे नाही आहे. भारंगीवर झाला असता तर परत प्रश्न आला असता की भारंगीचा डिमार्केशन नाही आहे, पण हा तर नोटिफाईड रिव्हर आहे, ठीक आहे ना. तर तुम्ही आता याच्याबद्दल सर्व डिटेल्स की याच्या NOC कोणी दिला, हा कोण बांधकाम करतोय, कसं परवानगी दिलं गेलं, NA कसं दिलं, कारण मग ह्याच्या आपलं काय कॅल्क्युलेशन आहे की आपण जे इरिगेशनचा जो लँड आहे ते वाचवायला पाहिजे ना, कारण इतकं मोठा एक नदी आहे, इथे डॅम आहे आपल्याकडे, पाणी वापर संस्था असायला पाहिजे. मग पाणी वापर संस्था काय करतात, मग इरिगेशनचा काय स्टेटस आहे, ह्या सगळ्या सकट थोडा प्रॉपर एक हे बनवा. तू नोट डाऊन केलं का सर्व पॉईंट?
केलं.
कारण हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण असं प्रकारचं जर होत गेला नदीवर एकाच बिल्डिंग पण नाही, एकदम रो हाऊसेस सारखं झालेलं आहे सर्व. तर ह्याचं थोडंसं आपल्याला आता व्यवस्थित, आणि ते जे बंगला आहे त्याचा पण तिकडचा जो दिसतोय त्या बंगलाचा
ते इथलं प्लेनच देतो मॅडम सगळं, मग त्याच्यावर ओव्हरलॅप जे काय.
हां द्या आपण. हो हो, पण म्हणजे एक मार्क करून की त्यांनी पण कधीपासून आहे काय आहे ते पण आपल्याला गुगलच्या याच्यावरून दिसेल कधी आलेलं आहे वगैरे आणि परमिशन कोणी दिलं आहे. कारण हल्ली मी ऐकते की सगळं ते जे फिल्म स्टार वगैरे, कारण तुमचं त्या वालकस वगैरेला मनोज कुमारचा आहे, अजून कुठला फिल्म स्टारचा आहे, आणि दुसरा तर तो जो कुठला आपला बाबूभाई त्याचा पण बांधलं गेला. हे सगळ्यावर काही होत नाही आहे. असं करून करून नदीवर सगळ्यांनी रिसॉर्टच बांधायला घेतले आता. आणि कलेक्टर कसे काय डायरेक्टली परमिशन देऊन टाकतात इरिगेशन डिपार्टमेंट किंवा मॅप्स वगैरेचं पण पूर्ण उल्लंघन आणि सगळं काही. आणि कलेक्टरच RRC river रिज्युविनेशन कमिटीचे चेअरमॅन कलेक्टर टास्क फोर्सचे. हा 2018 काय आपला NGT. I hope मला परत येऊन सेम सेम बोलायला नको आणि सेम सेम दिसायला नको. हां, आता होऊन जाईल.
Yes ma'am.
I hope की एक तुमच्याकडनं मला सहकार्य टायमावर, कारण आता जगभरात नदीच्या सगळं वाट लागत चाललेलं आहे. तर आपला
तुम्हाला येणे ऑर्डर देतो.
कसं कसं प्रकारचा यांना जे काही NOC घेतलाय ना, सर्व NOCच्या, हां सर्व एक एक NOC तुम्ही आम्हाला हे करून द्या.
त्यांच्याकडे जे जे आहे ते सगळं मी यांच्याकडे 2 दिवसात देऊ.
एक मिनिट जरा, एक आपण एक याच्यात ना GPSचा फोटो काढायचा होता. अरे काय झालं, असं इकडनं घ्या किंवा तिकडनं असं घ्या ना एक फोटो.
ते धरे जोशी, एक फोटो घे ना.
आमचे फोटो नको, आम्ही कॅन्डिडेटच राहू तरी ते चांगलं होतं. हां, तू आमचा फोटो घेऊ नको, असं आम्ही आहोत त्याच्यात म्हणून दाखवून दे फक्त, कारण रिपोर्टमध्ये आणि याच्यात मला दाखवायला झाला. पण एकदम गरम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.